ओम साईराम मैत्रिणींनो, चला तर आज बघूया आपण पायपिंग कशी करायची. तर पहा, एक एक इंचाच्या अशा तिरक्या पट्ट्या काढायच्या आणि एकाला एक अशा जोडून घ्यायच्या. तर खूप छान मैत्रिणी आपल्या क्लासला जॉईन झालेल्या आहेत. तुम्हा सर्व मैत्रिणींचं खूप खूप स्वागत. तर बघूया, हे पहा आता एवढी अखंड मी पट्टी काढलेली आहे संपूर्ण. एक पट्टी कशी जोडायची ती दाखवली आणि सर्व जॉईंट एका बाजूला घ्यायचे आहेत असे. आणि आता बघा उलट्या साईडला असं दुमडायचं आहे 1.25 इंच. ओके, त्यानंतर सर्व जी पट्टी आहे ना, आता आपण जेवढी गळ्याला लागते आपली तेवढी गळ्याची पट्टी काढली आणि एका साईडने दुमडून अशी सर्व पट्टीला शिलाई मारून घेतली. आता पहा, ही जी पट्टी आहे ना, पट्टीची रुंदी एकसारखी आहे का चेक करायची. पाहता इथं थोडंसं नॉर्मल जास्त आहे, तर हे एकसारखं करून घ्यायचं. तर आता पहा एकसारखी ही सर्व पट्टी आलेली आहे. ओके, तर आता बघा मी तुम्हाला लगेच जे गळा आहे माझ्याकडे ब्लाऊजला बनवलेला त्यावरती मी तुम्हाला पायपिंग करून दाखवणार आहे. तर पहा, पट्टी अशी दुमडायची अर्धा इंच आणि इथं कोणत्याही एका बाजूचा गळा घ्यायचा. हे पहा, अशी पट्टी दुमडायची आणि त्या गळ्यावरती अशी ठेवायची. ओके, त्यानंतर बघा व्यवस्थित बघा, हे पहा अशी शिलाई मारत राहायचे संपूर्ण गळ्याला एकसारखी. एकदम सावकाश दाखवते, अजिबात कुठे स्किप नाही करायचं तुम्ही, तर शेवटपर्यंत बघा मी कशी पायपिंग करते. खूप जणींना पायपिंग येत नाहीये, तर अशी प्रॅक्टिस करावी लागते आणि सावकाश शिकायचं असतं. तर नवीन नवीन असाल तर नवीन लवकर पायपिंग जमत नाही, पण अशी हळूहळू सावकाश नक्की येईल तुम्हाला, प्रयत्न करत राहा. तर पहा पट्टी पूर्ण लावून झालेली आहे. आता इथे पण मी काय करते बघा, जास्त पट्टी जी आहे ती कट करून टाकते आणि थोडी अर्धा इंच जास्त ठेवली आणि ती अशी दाबाखाली मी उलटी ठेवून त्यावरती शिलाई मारली. ओके, तर बघा आता जे आतमध्ये कपडा आहे आपला शिलाईमध्ये आलेला छोटा थोडासा असतो बघा, तो मी एकसारखा करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपली पायपिंग छान येत असते अशी गोल राऊंडमध्ये आणि अशी जाड एकसारखी. तर त्यासाठी मी पहा जे आतमधला कपडा होता शिलाईमध्ये आलेला तो एकसारखा करून घ्यायचा आहे. हे पहा असा. त्यानंतर बघा ही पट्टी जी आहे आणि आतला जो कपडा आहे तो कपडा पूर्ण त्या पट्टीमध्ये गेला पाहिजे, आतमधला कपडा. ओके, आणि पट्टी अर्धी दुमडायची आणि खाच येते पहा, त्या खाचेमध्ये ही शिलाई मारायची असते, लक्षात घ्या. हे पहा अशी. आणि काय करायचं बघा, उजव्या साईडला माझं पट्टीला हात येत आहे बोट, ते बघा तुम्ही बघू शकताय मेहंदीचं. तर मेहंदीचा जो बोट आहे माझा हाताचं, त्याने मी पट्टी अर्धी दुमडते आणि जो डावा हात आहे ना माझा, त्याने मी अंगठ्याने काय करते आतमधून उलट्या साईडला पट्टीमध्ये जो कपडा आहे आतमधला तो प्रेस करते आणि मेहंदीचा जो हात आहे त्या हाताने त्या पहा बोटाने मी काय करते ती पट्टी अर्धी दुमडते. तर दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला ही पायपिंग करायची असते. तर व्यवस्थित बघा, हे पाहता इथं अंगठ्याने मी जो कपडा आहे आतमधला तो मी पट्टीमध्ये टाकते आणि मेहंदीचं जे बोट आहे माझं हात त्याने मी पट्टी अर्धी दुमटते. त्या अर्ध्या जी पट्टी आहे ना आपली आत्ता जोडलेली त्यामध्ये आतमधला जो कपडा आहे ना थोडासा शिलाईमध्ये आलेला असतो ना आपला, तो त्या पट्टीमध्ये घालायचा आणि पट्टी अर्धी दुमडायची. तर अशा पद्धतीने संपूर्ण गळ्याला पायपिंग करायची असते. ओके, तर तुमच्या समोर मी सावकाश एकदम एकदम म्हणजे एकदम खूप सावकाश मी तुम्हाला पायपिंग कशी झाली ती दाखवत आहे आणि करून पण दाखवते. तुम्ही पण सेम याच पद्धतीने पायपिंग करायची आहे, पण सुरुवातीला तुम्ही पट्टी पहा, तिरक्या पट्ट्या काढायच्या आणि एक एक इंचाच्या काढायच्या. लक्षात घ्या, पायपिंगसाठी 1 इंचाच्या पट्ट्या लागतात. हे पहा, आता संपूर्ण गळ्याला आपली पायपिंग गोट होत आलेला आहे. नक्की ट्राय करा अशा पद्धतीने, पण पट्ट्या एकसारखे पाहिजे तरच तुमची पायपिंग छान येणार आहे. तर बघू शकता मस्त असं आपली पायपिंग झालेली आहे. आता दाखवते मी तुम्हाला. हे पहा, मस्त गळ्याला पायपिंग झाली, गोल आणि एकदम अशी जाडमध्ये. हे पहा, मस्त पुढच्या आणि मागच्या गळ्याला दोन्ही गळ्याला आपली पायपिंग झालेली आहे, बघू शकता. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, त्यासमोरचं बेलचं बटन दाबा, म्हणजे कसं नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Okay, bye, take care.